नमस्कार. वेगवेगळ्या डाळी तर आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण जी उडदाची डाळ बनवणार आहोत तर त्यामुळे आपल्याला पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये सर्दीपासून बराच आराम मिळतो. आणि यामध्ये आपण जे साहित्य वापरणार आहोत तर त्यामुळे या डाळीची चव जी आहे खूपच भन्नाट लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. उडदाची डाळ बनवण्यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही जी डाळ आहे तर ती सालासकट उडदाची डाळ आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे हरभरा डाळ किंवा ज्याला आपण चणा डाळ म्हणतो तर ती घालून घ्यायची आणि या दोन्ही डाळी ज्या आहेत तर त्या स्वच्छ निवडून घ्यायच्या. आता या दोन्ही डाळी आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून ही डाळ अर्धा तासाकरिता भिजत ठेवायची आहे. थोडा वेळ भिजवून घेतल्यामुळे आपली डाळ जी आहे तर ती छान मऊ शिजते आणि लवकरही शिजते. अर्ध्या तासानंतर आपली जी डाळ आहे तर ती एका कुकरमध्ये घालून घ्यायची. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आणि या डाळीला आपल्याला तीन ते चार शिट्ट्या देऊन छान मऊ असं शिजवून घ्यायचं आहे. चार शिट्ट्यांनंतर बघा आपली डाळ जी आहे किती मस्त अशी मऊ शिजलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी कमी आहे तर त्यामुळे मी गरम पाणी घालून घेते आणि मग याला रवीने असं छान घोटून घ्यायचं, म्हणजे याला थोडासा दाटसरपणा येतो. तर बघा आपली डाळ जी आहे तर ती किती मस्त घट्टसर तयार झालेली आहे. आता आपण फोडणीसाठीचा मसाला तयार करू. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यानंतर दोन ते तीन चमचे सुकं खोबरं घेतलं आहे. तर सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकतात. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्सरवरती छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं पाणी घालून वाटलं तरी चालेल. फोडणीसाठी एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं आहे. या तेलामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालून घ्यायची. ती छान तडतडली की मग त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती मस्त परतवून घ्यायचा आहे. आणि मग यामध्ये आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहोत. कढीपत्त्यामुळे आपल्या डाळीला मस्त असा फ्लेवर येतो. आता कांदा सोनेरी रंगावर परतला गेला की मग यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला, त्यानंतर पाव चमचा हळद आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये छान दोन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला एक बारीक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि तो मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचा. आणि मग यामध्ये आपण तयार केलेलं जे वाटण होतं तर ते घालून घ्यायचं आहे. ते देखील या तेलामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचं.
आता हे मसाले आपल्याला जळू नये म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि मग हे सगळे मसाले आपण छान असे पाच मिनिटाकरता शिजवून घेणार आहोत. मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जी शिजवलेली उडदाची डाळ होती तर ती घालून घ्यायची आहे आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला डाळ किती पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे तर त्यानुसार आपण यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. पाणी शक्यतो गरमच घाला. आपण या उडदाच्या डाळीमध्ये हरभऱ्याच्या डाळीचाही वापर करतो, त्यामुळे या डाळीला जो आहे तो छान असा दाटसरपणा येतो आणि चवही या डाळीची खूप मस्त लागते. डाळ शिजवताना आपण मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे पुन्हा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि मग आता आपल्याला या डाळीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. मंद गॅसवरती आपली डाळ जी आहे ती ती छान उकळली की मग आपण यावरती तडका देणार आहोत. तर तडक्यासाठी मी दोन ते तीन चमचे तूप छान गरम करून घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे आणि सुकी मिरची ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आता हा तडका आपल्याला या डाळीवरती घालून घ्यायचा आहे. या तडक्यामुळे आपल्या डाळीला रंगही छान येतो आणि तुपामुळे या डाळीची चवही खूप छान लागते. आपली उडदाची डाळ गरमागरम भात आणि भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता भाजीला काही नसेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा उडदाची डाळ बनवून बघा, तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवाल. आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.